धाटावमधील नव्याने उदयास आलेली युवा संकल्प सामाजिक संस्था ही तरुण युवकांची संघटित ताकद म्हणून पुढे येत असून या संस्थेच्या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन आज धाटाव स्टॉप येथे मोठ्या उत्साहात पार पडले. नवीन वर्षाच्या प्रारंभाला सामाजिक कार्याचा संकल्प घेऊन या कार्यालयाचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. धाटाव गाव हे एम I D सीच्या कुशीत वसलेले असतानाही मागील कित्येक वर्षांपासून येथील स्थानिक जनता तसेच समाजातील विविध घटक हे अनेक मूलभूत सुविधांपासून वंचित राहिल्याचे वास्तव आहे. या परिस्थितीमुळे येणाऱ्या पिढीचे भवितव्य धोक्यात येऊ नये याची जाणीव ठेवत युवा संकल्प सामाजिक संस्थेचे अध्यक्ष आदेश भोकटे यांनी गावातील युवकांना एकत्र आणत संघटित केले. त्यातूनच समाजहितासाठी कार्य करणाऱ्या युवा संकल्प सामाजिक संस्थेच्या स्थापनेचा निर्धार करण्यात आला. संस्थेची उद्दिष्टे पारदर्शक, स्पष्ट आणि समाजाभिमुख असल्यामुळे धाटाव गावासह आजूबाजूच्या परिसरातील अनेक तरुणांनी या संस्थेला उत्स्फूर्त पाठिंबा दिला आहे. आजच्या बदलत्या सामाजिक परिस्थितीत कोणतीही अडचण आली की नेमके कोणाकडे धाव घ्यावी हा प्रश्न अनेकांना भेडसावत आहे. पर्याय नसल्याने अनेक वेळा गरजू व्यक्तींना योग्य मार्गदर्शन किंवा मदत मिळत नाही. अशी वेळ समाजातील कोणत्याही घटकावर येऊ नये आणि आलीच तर त्याला हक्काचे व विश्वासाचे एक ठिकाण मिळावे या उद्देशाने धाटाव स्टॉप येथे युवा संकल्प सामाजिक संस्थेच्या संपर्क कार्यालयाची स्थापना करण्यात आली आहे. या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी धाटाव ग्रामपंचायतचे सरपंच सचिन रटाटे, उपसरपंच अशोक भाई मोरे, ग्रामपंचायत सदस्य धर्मराज माने, ग्रामपंचायतचे माजी सदस्य रमेश भोकटे, धाटाव ग्रामपंचायतचे ग्रामसेवक अमोलजी तांबडे, महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटना अध्यक्ष मुकेश भोकटे, धाटाव विभाग कुणबी समाज उपाध्यक्ष नामदेव म्हसकर, ग्रामपंचायतीचे माजी सरपंच महादेव रटाटे, पोलीस पाटील कृष्णा रटाटे, वीरेंद्रजी पाशिलकर, कोलाड क्रिकेट असोसिएशनचे माजी अध्यक्ष दिनेश शेठ पासलकर तसेच धाटाव गावचे माजी अध्यक्ष खेळू रटाटे, माजी सरपंच भगवान जाधव, प्रल्हाद जंगम, राकेश मसकर, प्रवीण मसकर, संतोष मोरे, राज रटाटे, सुरेश रटाटे, नथुराम मोरे, रोशन रटाटे, निकेश रटाटे यांच्यासह संस्थेचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते युवा संकल्प सामाजिक संस्थेच्या फलकाचे अनावरण करण्यात आले. याप्रसंगी बोलताना संस्थेचे अध्यक्ष आदेश भोकटे यांनी संस्थेची भूमिका स्पष्ट करताना सांगितले की समाजातील प्रत्येक घटकाच्या समस्या, युवकांचे प्रश्न, शिक्षण, रोजगार, सामाजिक अन्याय याबाबत संस्था सक्रिय भूमिका बजावेल. पारदर्शक कार्यपद्धती, युवकांची ताकद आणि समाजहिताचा ध्यास या त्रिसूत्रीवर युवा संकल्प सामाजिक संस्था कार्य करेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संस्थेच्या सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले. धाटाव परिसरात सामाजिक कार्याला नवी दिशा देणारा हा उपक्रम ठरेल, अशी भावना उपस्थित नागरिकांनी व्यक्त केली.
या संघटनेच्या माध्यमातून तुमची कशी पुढची वाटचाल असणार आहे?
प्रथमतः याच्यामध्ये सर्व युवक आहेत आणि आपल्याला नुसते युवकच नाहीत, पण जेवढे आपले गावातले धाटाव गावातले जेवढे ज्येष्ठ वरिष्ठ जेवढे आजी माजी सरपंच, ग्रामसेवक, अध्यक्ष वगैरे सगळे आहेत, त्यांना आपण घेऊन ही संस्था पुढे चालवणार आहोत. याच्यामध्ये उद्देश असा राहील की गावातली जेवढी प्रलंबित कामं असतील, काही असतील, रस्ते असतील, गटार नाले असतील, काही असतील गावातले, ते ते स्वच्छ करण्याचं काम याच्यामध्ये आपण करणार आहोत. आणि गावामध्ये नवीन काहीतरी शासकीय योजना येतील, काही आडी लोकांच्या अडीअडचणी असतील, याच्यातून आपण त्यांचं निर्वसन करणार आहोत.
पाठपुरावा.
जर गावातली कामं जर व्यवस्थित होत गेली, युवकांचे रोजगाराचे प्रश्न असतील, हे जर हे सोड हे सोडवले तर युवा वर्ग आकर्षित होणारच. शासकीय योजना जेवढ्या गव्हर्नमेंटच्या वरून योजना येतात ग्राम ग्रामपंचायतला, त्या आपण गावात राबवणारच आहोत. मग त्यात काही असतील, जेवढ्या योजना असतील म्हणजे जनधन योजना म्हणा किंवा इतर काही योजना असतील ग्राम ग्रामपंचायतीला येणाऱ्या, त्या सर्व आपण गावामध्ये राबवणार आहोत.
ही संस्था आपली औद्योगिक क्षेत्रात काम करणार आहे, तर सी एस आर फंडामार्फत आपण समाजासाठी काय योगदान करणार की काय योजना आहे आपली?
सी एस आर फंड मार्फत तर भरपूर आपल्या गावातली कामं करणार आहोत, जसे की मंदिरे असतील, गावातली इतर काही कामं असतील, शैक्षणिक कामं असतील, सांस्कृतिक कामं असतील किंवा आरोग्यविषयक कामं असतील आणि काही अशी इतर कामं असतील, ते आपण या सी एस आर फंड फंडामार्फत करणार आहोत. आणि महत्त्वाचं म्हणजे महिला सक्षमीकरणासाठी आपण काम करणार आहोत. जास्तीत जास्त महिला आपल्याला आपल्या महिलांना रोजगार कसे मिळतील हे आपण जास्त त्याच्यामध्ये पाहणार आहोत.
अशा प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आणि चालू घडामोडी पाहण्यासाठी T V seven Marathi Maharashtra news या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.